मंडळी, 2 दिवसात मोसमी वारे वायव्य भारतातून आपला परतीचा प्रवास सुरू करण्याची शक्यता आहे. मान्सून परतीच्या काळात राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. वादळी वारे विजांसह जोरदार पावसाचा अंदाज असल्याने परतीचा पाऊस राज्यात धुमाकूळ घालण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्याच्या विविध भागात पावसानं उघडीप दिल्याने उन्हाचा चटका वाढलाय. सप्टेंबर महिन्यातच राज्यात ऑक्टोबर हीटचा तडाखा बसू लागलाय. यातच पोषक हवामान झाल्याने वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 3 आठवडे राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. 10 ऑक्टोबरपर्यंत राज्यात पावसाचा अंदाज असून त्यानंतरही दक्षिणेकडील जिल्ह्यात पावसाची शक्यता कायम आहे. पुढील 2 आठवड्यात सोलापूर, सांगली, धाराशिव जिल्ह्यात सरासरीपेक्षा अधिक तर नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, बीड, लातूर जिल्ह्याच्या काही भागात सरासरी इतक्या पावसाची शक्यता आहे. 27 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर या कालावधीत राज्यात सर्वदूर जोरदार पावसाची शक्यता असून दक्षिण कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक असण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यानंतरही आठवडाभर 3 ते 10 ऑक्टोबरपर्यंत.